नमस्कार, Shankhanaad News चॅनलच्या विशेष मुलाखत या कार्यक्रमात मी सुनील कुहीकर आपलं स्वागत करतो. सार्वत्रिक निवडणुका आता जाहीर होत आहेत. सगळ्या राजकीय पक्षांची तयारी सुरू झाली आहे. मैदानात उतरण्याची तयारी करत असताना स्वतःसाठी आणि दुसऱ्या पक्षांशी लढण्याकरता प्रत्येक पक्षाची स्वतःची एक रणनीती तयार होते आहे. आपल्यासोबत आज बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष श्री संदीप मेश्राम सर आहेत. संदीपजी, आपलं या कार्यक्रमात खूप खूप स्वागत आणि शंखनादच्या या न्यूज चॅनलच्या या कार्यक्रमात आपण बहुजन समाज पार्टीच्या एकूण जी पुढची रणनीती असणार आहे त्याच्याबाबत काही सांगा.
आपल्या Shankhnaad चॅनलमध्ये जे आपले श्रोते आहेत त्या सर्वांना जय भीम, नमस्कार, सत श्री अकाल, जय श्रीराम. बहुजन समाज पार्टी नागपूर जिल्ह्याची जी नीती आहे ती नीती एकवीस तारखेपासून आम्ही नागपूर जिल्ह्यामध्ये गाव चलो अभियानाच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात पक्षाला यशस्वी करण्याकरता संघटन बांधणी केलेली आहे. बूथ सेक्टरवरती पन्नास पर्सेंटच्या अभाव आमचं काम झालेलं आहे आणि शेतकरी, शेतमजूर, निमशासकीय कर्मचारी, व्यापारी यांच्या समस्या जाणून घेऊन जे दहा वर्षामध्ये इथच्या राज्यकर्त्यांनी जे समाज हितासाठी कोणते कार्य केले नाही त्यांना आपली विचारधारा पटवून समजून सांगून त्यांना विचारधारेशी जोडून आम्ही या विचारधारेला गतिमान करण्यासाठी या नागपूर जिल्ह्यामध्ये यशस्वीरित्या काम करत आहोत.
पुढच्या काळामध्ये कुठल्या एखाद्या पक्षासोबत जाण्याची आपली तयारी राहील की एकट्याने लढायचं?
बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा परम आदरणीय बहीण कुमारी मायावतीजी ह्या पक्षप्रमुख असल्यामुळे ते जे काही संदेश देतील, जे काही दिशानिर्देश देतील त्याच्यावरती महाराष्ट्र प्रदेश कमिटी काम करेल. पण महाराष्ट्रामध्ये जे छोटे मोठे जे संघटन आहेत, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असो, आंबेडकरी मुवमेंटशी जुळलेले जे काही संघटन आहेत त्या संघटनेला सोबत घेऊन बहुजन समाज पार्टी रिंगणात उतरणार आहे आणि मोठ्या प्रमाणात आंबेडकरी मुवमेंटचे ज्येष्ठ नेते आहेत, बहुजन समाज पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना येऊन भेटत आहेत, चर्चा चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात त्यांच्या समर्थनात बहुजन समाज पार्टी महाराष्ट्रामध्ये चुनाव लढणार आहे.
बहुजन समाजाला सोबत घेऊन निवडणूक लढायची आणि एक पॉलिटिकल जे काम आहे ते करायचं असं धोरण बसपाचं आहे. असंच धोरण वंचित बहुजन समाज आघाडीचं पण आहे. तर दोन वेगवेगळे राजकीय पक्ष स्वतंत्र चिन्हावर लढणार, तर बहुजन समाजाच्या मुद्द्यावर आपसामध्ये टकराव होईल असं नाही वाटत?
वंचित बहुजन आघाडी वरती महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणीस ला मोठ्या प्रमाणात भावनिक होऊन समाजाने त्यांना मतदान केलं. पण यावेळेस जी परिस्थिती आहे, तो जो समाज आहे, समाजाला समजलेला आहे की भावनिक करून कोणतेही राजनीतिक कॅरियर यशस्वी होत नाही. त्याच्यामुळे बहुजन समाज पार्टी ही बहुजन महापुरुषाची विचारधारा आहे आणि त्या विचारधारेने इच्छा बहुजनांना मान, सन्मान, शिक्षण, आरक्षण, स्वाभिमान देण्याचं काम केलं. त्याच्यामुळे समाजामध्ये मोठी वैचारिक ताकद निर्माण झाली. त्याच्यामुळे प्रत्येक माणसाला असं वाटत आहे की बहुजन समाज ही देशामध्ये तिसऱ्या क्रमांकाची ताकद आहे, राष्ट्रीय पक्ष आहे. त्याच्यामुळे बहुजन समाज पार्टी सोबत आज बहुजन समाज आहे. आणि जेव्हा कधी पक्षश्रेष्ठी आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब, वंचित बहुजन आघाडीचे पक्षप्रमुख यांच्यासोबत चर्चा केली असता ते आपल्या इगो दाखवतात आणि बहुजन समाज पक्षाचं काही नाही म्हणून बहुजन समाज पक्षाला ते टालमटोल करण्याचं काम करत असतात. परंतु यावेळेस मोठी जी ताकद आहे बहुजन समाज पक्षाची या महाराष्ट्रामध्ये निर्माण होणार आहे आणि प्रकाश आंबेडकर साहेब हे आपल्या शब्दावरती कायम राहत नाही, म्हणून बहुजन समाज पक्षाचे पक्षप्रमुख या बहुजन समाज पक्षाचे पदाधिकारी त्यांच्या बोलण्यावर विश्वास पण करत नाही. त्यांचे स्टेटमेंट वेळोवेळी बदलत असतात आणि ते विचाराचे वारस न असता एक रक्ताचे वारस म्हणून समाजात त्यांची ओळख निर्माण झालेली आहे. पण समाजात समाजात रक्ताचा वारस चालत नाही तर विचाराचा वारस चालतं. हे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस ला रायगडाच्या पायथ्याशी मनुस्मृती जाळून ज्या मनुस्मृतीने रक्त वर्ण भेद जाती निर्माण केल्या होत्या त्या मनुस्मृतीला मूठमाती देण्याचं काम विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणून बाबासाहेबांचा विचार विचाराचा वारसा मान्यवर साहेब समोर नेण्याचं काम केलं आणि तोच वारसा परम आदरणीय बहीण कुमारी मायावतीजी समोर नेण्याचं काम करत आहे. म्हणून बहुजन समाज जागृत होऊन मोठ्या प्रमाणे बहुजन समाज पक्षाला यावेळेस मतदान करेल आणि बहुजन समाज पक्षासोबत राहील.
महाराष्ट्रामध्ये किती जागा तुम्ही लढवणार आहात?
महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस पण जागा बहुजन समाज पार्टी लढवणार आहे आणि बहुजन समाज पक्षाच्या सिंबलवरती लढवणार आहे. जे काही रिपब्लिकन पार्टी ऑफचे नेते मिटिंग चालू आहे त्यांना आमची चर्चा सत्रामध्ये तेच सांगणं चालू आहे. ते आम्हाला एक जागा मागतात, काही ठिकाणी दोन जागा मागतात, त्यांच्याशी आमची चर्चा चालू आहे. त्यांना आम्ही आपल्या पक्षाचं चिन्ह घेऊनच त्यांना आम्ही रिंगणात उतरणार आहोत.
सगळीकडे तुमच्याकडे उभे करायला उमेदवार आहेत, निवड प्रक्रिया सुरू झाली आहे.
आहे आहे आहे.
तुमच्या दृष्टीने पुढच्या काळामध्ये मुद्दे कोणते असतील निवडणुकीसाठी?
निवडणूक निवडणुकीसाठी सर्वात मोठा मुद्दा सर शिक्षणाचा आहे. शिक्षण हे खाजगीकरण झालेलं आहे. आम्ही तुम्ही गावखेड्यातून जिल्हा परिषद पंचायत समितीचं शिक्षण घेऊन आलो आणि आज शहरामध्ये आल्याच्या नंतर कॉन्व्हेंट स्कूल मध्ये जी पैशाची उलाढाल होत आहे, हे जो गरीब समाज आहे, कष्टकरी समाज आहे, शेतमजूर आहे, यांच्यामुळं त्या मुले त्या कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकू शकत नाही. माझा मुलगा आणि मुलगी डीपीएस स्कूलमध्ये आहे. मला वर्षाचे एका मुलाचं शिक्षणासाठी एक लाख रुपये लागतात. प्रायमरी शिक्षणाला एका वर्षाला लाख रुपये लागत असेल तर शेतकरी शेतमजुराचा मुलगा ते करू शकत नाही. पहिलं प्राधान्य आमचं राहणार आहे शिक्षण, आणि शिक्षण हा मूलभूत अधिकार आहे, हा संविधानिक अधिकार आहे आणि सक्तीचं जे मोफत शिक्षण आहे ते देण्याचा प्रयत्न बहुजन समाज पक्ष करेल.
या निवडणुकीनंतर किंवा भविष्यात होणारी महाराष्ट्राची विधानसभेची पण निवडणूक आहे, तर या दोन्ही निवडणुकीमध्ये निकालाचं चित्र जे आहे ते कसं असेल असं आपल्याला वाटतं?
सर, या राज्यामध्ये दोन हजार एकोणीस चे चुनाव झाले तेव्हापासनं बीजेपी काही ना काही षडयंत्र करून आम्ही सत्तेत कसे राहणार याच्यासाठी प्रयत्न करत आहे. कोणत्याही शेतकरी, कष्टकरी, शासकीय, निमशासकीय कर्मचारी यांच्या प्रगतीसाठी काय चांगलं करता येईल याचा प्रयत्न त्यांच्याकडून होत नाही. आणि राज्यामध्ये जे चित्र आहे ते चित्र पाहता असं लक्षात येईल की यावेळेस जी विधानसभेची जी निवडणुका होती त्याच्यात एक वेगळं चित्र निर्माण होण्याची शक्यता आहे.
नागपूर जिल्ह्याचं अध्यक्षपद अशी मोठी जबाबदारी तुमच्याकडे आहे, तर या निवडणुकीमध्ये म्हणजे लोकसभेची निवडणूक आणि पुढे येणारी विधानसभेची निवडणूक, तर या दोन्ही निवडणुकांमध्ये नागपूर जिल्ह्यातलं चित्र कसं राहील, बहुजन समाज पार्टीची स्थिती या निवडणुकीत कशी राहील?
नागपूर जिल्ह्यामध्ये दोन विधानसभा येतात आणि दोन विधानसभामध्ये जी रामटेक जी लोकसभा आहे ती एस सी रिझर्व आहे आणि रामटेक लोकसभेचे जे आमदार, जे खासदार आहेत तीन टर्म मध्ये निवडून आलेले आदरणीय तुमाने साहेब यांचं स्थानिक पातळीवर कुठल्या प्रकारचं काम नाही, परंतु ते ज्या पक्षामध्ये युती करून चुनाव लढणार आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात यावेळेस समाज नाराज असल्यामुळे, नागपूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील लोक, शेतकरी, शेतमजूर नाराज असल्यामुळे त्यांची त्यांची जी परिस्थिती आहे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही परिस्थिती खराब आहे. आणि मी उमरेड विधानसभा दोन हजार एकोणीस मध्ये चुनाव लढलो, त्या विधानसभेला मध्ये मला वीस हजाराच्या अभाव मतं मिळाली आणि नागपूर जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून नागपूर जिल्ह्यामध्ये माझी ओळख आहे. कदाचित बहुजन समाज पक्षाने मला रामटेक लोकसभा उमेदवारी दिली तर मोठ्या प्रमाणात बहुजन समाज पक्षाची ताकद रामटेक लोकसभेमध्ये राहणार, कारण प्रत्येक जिल्ह्यातील विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणात संघटन बांधणी झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात बहुजन समाज आज बहुजन समाज पक्षाच्या कडे एका उद्दिष्ट घेऊन बघत आहे. त्या अनुषंगाने रामटेक लोकसभेमध्ये एक वेगळं चित्र निर्माण होण्याची शक्यता आहे.
तुम्ही रामटेकचं सांगितलं, नागपूर लोकसभा मतदारसंघाचं चित्र कसं असेल?
नागपूर लोकसभेमध्ये आदरणीय नितीनजी गडकरी साहेब हे केंद्रीय मंत्री आहेत आणि त्यांनी केंद्रीय मंत्री पदावरती त्यांनी रोड रस्ते बनवण्याचं काम मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. परंतु यावेळेस नागपूर लोकसभेमध्ये जो मतदार आहे तो बुद्धिस्ट मतदार आहे मतदार आहे तो साडेसहा लाखाच्या अभाव बुद्धिस्ट मतदार आहे आणि तेली समाज आणि कुणबी समाज पाहिलं तर साडेसात ते साडेआठ लाखाच्या आसपास तेली समाज आणि कुणबी समाज आहे. जे प्रदेशचे उपाध्यक्ष आदरणीय कृष्णाजी बेले साहेब होते त्यांच्या माध्यमातून आम्ही तेली समाज आणि कुणबी समाजामध्ये बहुजन समाज पार्टी नागपूर जिल्ह्याचे पदाधिकारी नेमणूक केलेले आहेत आणि ते पदाधिकारी तेली समाजात जाऊन, कुणबी समाजात जाऊन ह्या विचारधारेला गतिमान करण्यासाठी, या विचारधारेची जी बांधणी करण्यासाठी कॅडर प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्यांना तयार करत आहेत. बहुजन समाज पार्टीचं नागपूर शहर, नागपूर लोकसभेमध्ये एक मोठं आगळं वेगळं चित्र यावेळेस पाहायला मिळणार आहे. त्या अनुषंगाने आपल्याकडे जे बामसेफचे कर्मचारी असतात, जे रिटायरमेंट होऊन घरी बसतात, असे पदाधिकारी आमच्याकडे आलेले आहेत. ते आमच्याकडे नागपूर लोकसभेची दावेदारी मागत आहेत, पण सध्या कुठल्याही कुठल्याही कुणालाही आम्ही दावेदारी दिलेली नाही. त्या अनुषंगाने नागपूर जिल्ह्यामध्ये आमचं काम चालू आहे.
राष्ट्रीय आणि प्रदेश लेवलचे जे पदाधिकारी आहेत पक्षाचे, त्यांचं आता कसं सुरू आहे? दौरे वगैरे सुरू झाले?
दौरे तर सर चालूच आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये विधानसभा वाईज आमचं प्रशिक्षण शिबिर चालू आहे. प्रत्येक विधानसभेमध्ये रविवार आणि मंगळवारला आम्ही प्रशिक्षण शिबिर घेत असतो आणि जिल्ह्यामध्ये संघटन बांधणीचं काम चालू आहे. आणि या राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये परम आदरणीय बहन कुमारी मायावतीजी चार सभा घेणार आहेत असं त्यांनी जेव्हा त्यांचा जन्मदिवस होता पंधरा जानेवारी, तेव्हा त्यांनी सांगितलं की विदर्भ में दो सभा लूंगी और पश्चिम महाराष्ट्र में दो सभा लूंगी, अशा चार सभा महाराष्ट्रात येणार आहेत, होणार आहेत. आणि जे राष्ट्रीय कोऑर्डिनेटर सन्माननीय आकाश आनंद साहेब आहेत ते पण उमेदवाराच्या इंटरव्ह्यू करता, मुलाखती करता या नागपूरमध्ये दोन दिवसाचं त्यांचं स्थायी मुक्काम राहून ते उमेदवाराची चाचणी करून चांगल्या उमेदवाराला ते न्याय देण्याचं काम करणार आहे.
एकूण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने बहुजन समाज पार्टीची तयारी जोरात चालली असल्याची माहिती संदीप मेश्राम सरांनी दिली आहे. संदीप सर, आपण शंखनाद न्यूज चॅनलच्या या कार्यक्रमात आमच्या निमंत्रणावर उपस्थित झाला, आपले खूप खूप धन्यवाद.
जय हिंद.